नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे गोल गळ्याचं आणि पूर्ण रेडी झालेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, थोडासा पॅच असा उरलेला होता, तर मग त्याच्यामध्ये मी हा छोटासा पॅच लावणार आहे. तर बघा, खालून असं आपल्याला याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे आणि वरतून पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, छोट्याशा पॅचपासून एकदम सुंदर अशी डिझाईन पण बनवू शकते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा, आता याच्यावरती आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. पाठीमागचे जे गळ्याचं पाठीमागचा भाग आहे त्याची आपल्याला उंची घ्यायची आहे आणि तेवढ्याच उंचीचा आपल्याला असा पॅच घ्यायचा आहे. तर बघा, दोन्ही साईडनी घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला मध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला असा मोजून घ्यायचा आहे. तर बघा, असं मोजून घेतल्याच्या नंतर आता याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, पॅच आपलावाला एकदम त्याच लेवल आहे. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. धागे वगैरे कट करायचे आहे आणि जे तिरकं कापड आहे ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीत मी सांगत असते. तर आणि याच्यावरती मी four tucks, one tucks, two tucks, prince cut सगळे याची कटिंग पण दाखवलेली आहे, शिलाई पण कशी करायची ते पण दाखवलेलं आहे. तर तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगत असते. तर बघा, आता आपण हे मध्य घेतलेलं आहे, खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे. छोटंसं कापड ते तिरकं होतं ते पण मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा, त्याचा मध्य घ्यायचा आहे आणि याचा पण मध्य घ्यायचा आहे आणि आपल्याला आता अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित मध्य काढून घेतलेला आहे आणि याच्यावरती आता आपल्याला अशी टीप द्यायची आहे एकदम व्यवस्थित. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारून घेऊया. तर बघा, तुम्हाला याच्यामधलं काही कळलं नसेल तर तुम्ही नक्की मला प्रश्न विचारा. तर तुम्हाला याच्यामध्ये कोणती कटिंग बघायला आवडेल किंवा तुम्हाला कशी बाई डिझाईन आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगत जा. मी तुम्हाला दाखवीत जा की कसं बनवायचं आणि कसं नाही. तर नक्की तुम्ही प्रश्न विचारत जा. तर बघा, त्याच्यानंतर आता आपण ही खडूने अशी एका साईडने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे आपली जी पॅच आपण लावलेला आहे तो पॅच पण आपल्या लेसमध्ये दबला गेला पाहिजे. तर बघा, इकडून असं पलटी करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती अशी खडूची इकडची मार्किंग याच्यावर पडेल, म्हणजे अगदी सोपं पण जाईल आणि इकडं तिकडं होणार पण नाही, एक लेवल आपली लेस लागल्या जाईल. तर बघा, खडूने मार्किंग करून घ्यायची आहे इकडच्या पलटून. तर बघा, त्याच्यावरती ने परत आपल्याला डार्क असं खडूने मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, खडूने मार्किंग करून घेतलेली आहे व्यवस्थित आणि तुम्हाला जशी लेस आवडेल तुम्ही तशी लेस लावून घेऊ शकता. तर बघा, एकदम सुंदर असा आपला छोट्या पॅचपासून डिझाईन तयार झालेली आहे.
तर तुम्ही नक्की छोट्याशा पॅचपासून तयार करू शकता पॅच. तर बघा एकदम सुंदर अशी. तर तुम्ही आता ही लेस तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. तर बघा मी इथं लेस घेतलेली आहे आणि आता ही व्यवस्थित आपल्याला अशी जिथं आपण खडूने मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला अशी लेस लावीत चालायचं आहे. आणि जो खालचा पॅच आहे त्याची पण आपल्याला बॉर्डर दबल्या गेली पाहिजे, म्हणजे ओपन जागा आहे तिथं त्याचीवाली, तर तिथं ती दबल्या गेली पाहिजे, धागे वगैरे अजिबात निघले नाही पाहिजे. तर बघा अशी लावून घेतल्याच्या नंतर थोडीशी आपल्याला जास्तीची कट करून घ्यायची आहे, अर्धा इंचाला कमी, आणि ती अशी फोल्ड करायची आहे आतमध्ये, त्याच्यावरतून परत आपल्याला एक अजून टिप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित ही टिप मारून झालेली आहे. हे बघा या पद्धतीने अशी मुडपून घ्यायची आहे. आता ही दो दुसऱ्या साईडने आपण लावून घेऊया. तर बघा व्यवस्थित दोन्ही पण मी लावून घेतलेलं आहे. तर एकदम सुंदर अशी आपली पाठीमागची डिझाईन झालेली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.